अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या 68 लाख हेक्टरवरील शेतकऱ्यांना कर्ज वसुलीला राज्य सरकारकडून स्थगिती देण्यात आली आहे. जळगावात केळी विमा भरणाऱ्यांची संख्या वाढल्याने आता अधिकारी बागांची तपासणी करणार आहेत. बाजारात भाव नसल्याने CCIने खरेदी वाढली. रोज 1 लाख गाठीची खरेदी सुरू आहे. सप्टेंबरच्या अतिवृष्टीला 2 महिने उलटले तरी 1,12,000 शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. श्रीलंकेत डिटवाह चक्रीवादळ निर्माण झालंय, ते भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. कोल्हापुरामध्ये 68 कोटीचे वीज बिल थकबाकी. अहल्यानगरमध्ये बिबट्याच्या दहशतीमुळे दिवसा विजेची मागणी जोर धरत आहे. तुरीची आयात कमी करण्यासाठी सरकार कडधान्य आत्मनिर्भरता अभियान राबवणार आहे. पिकाला नजर लागू नये म्हणून एका शेतकऱ्याने चक्क सनी लिओनीचा फोटो शेतात लावला, याची सध्या जोरदार चर्चा होत आहे. 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्याच्या बातम्या खोट्या आहेत. मंत्री आदिती तटकरे यांनी खुलासा केला की ही माहिती चुकीची असून 31 डिसेंबरपर्यंत महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी.